मी आहे आदिशक्ती, मीच दुर्गा, मीच काली, मीच जगतजननी. त्रेतायुगात मी रावणाचा नाश केला, द्वापारात दुर्योधनासारख्या अधर्मीचा अहंकार मोडला आणि आज कलियुगात पुन्हा माझा आवाज घुमतो आहे. राक्षस तलवारी घेऊन नाही येत, ते लोभ, वासना, द्वेष आणि भ्रष्टाचाराच्या रूपाने तुमच्यासमोर येतात. पण लक्षात ठेवा, जिथे अधर्म आहे तिथं माझा प्रकोप अवश्य येतो. ही नवरात्र माझ्या जागृतीची वेळ आहे. माझ्या लेकरांनो, सज्ज व्हा, कारण मी DurgaMata बोलते आहे. कलियुगी राक्षसांना शेवटचा इशारा देण्यासाठी. मी आहे दुर्गा, मीच आदिशक्ती. अनादिकाळापासून अधर्माविरुद्ध उभी राहिले आहे आणि धर्माचा विजय सुनिश्चित केला आहे. त्रेतायुगात मी रावणासारख्या अहंकारी राक्षसांचा नाश केला, द्वापारात कौरवांचा अहंकार मोडून टाकला आणि आज या कलियुगातही माझा आवाज पुन्हा दुमदुमतो आहे. कलियुगातील राक्षस शिंग शेपूट घेऊन नाही फिरत, ते माणसांच्या रूपात तुमच्यातच जगत आहेत. त्यांची तलवार म्हणजे लोभ, त्यांची ढाल म्हणजे खोटेपणा, त्यांचं शस्त्र म्हणजे वासना आणि त्यांची शक्ती म्हणजे भ्रष्टाचार. स्त्रीला भोग्य मानणारा प्रत्येक पुरुष माझ्या दृष्टीने रावण आहे. गरिबांचा हक्क खाणारा, अनाथांना रडवणारा प्रत्येक मनुष्य माझ्या नजरेत कंस आहे. जात पात, धर्म आणि द्वेष पसरवणारा प्रत्येक जीव माझ्यासाठी महिषासूर आहे. हे अधर्मी, पापी आणि क्रूर जीव, लक्षात ठेवा, मी तुम्हाला पाहते आहे. माझ्या सिंहाची गर्जना तुमच्या कानात घुमेल, माझ्या त्रिशूळाची धार तुमच्या पापाला छेदून जाईल. माझा प्रकोप शांत बसत नाही, तो योग्य वेळ आल्यावर उसळतो. माझ्या लेकरांनो, अधर्म कितीही वाढला तरी सत्याचा दीप कधीच विझत नाही. मी तुमच्यासाठी नेहमी उभी आहे. फक्त श्रद्धेचा दिवा पेटवा आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठा, कारण जिथे अन्याय होतो तिथे माझी शक्ती प्रकट होते. लक्षात ठेवा, मी आहे दुर्गा, असुरांचा नाश करणारी आणि भक्तांचा सांभाळ करणारी. माझ्या लेकरांनो, भीतीच्या अंधकारात राहू नका, कारण मी तुमच्यासोबत आहे. मी नेहमीच माझ्या भक्तांचा आधार आहे आणि ज्यांनी प्रामाणिकपणे मला स्मरलं त्यांना कधीच निराश केलं नाही. ही नवरात्र केवळ उत्सव नाही, तर माझ्या शक्तीची आठवण आहे, माझ्या कृपेचं स्मरण आहे. फुलं, आरती, नैवेद्य या पलीकडेही खरी पूजा आहे तुमचं शुद्ध मन, तुमची निस्वार्थ सेवा आणि तुमची प्रामाणिक श्रद्धा.
माझ्या लेकरांनो, कधीही स्वतःला कमजोर समजू नका, कारण तुमच्या अंतःकरणात मीच आहे. जिथे प्रेम आहे तिथे मी आहे. जिथे सत्य आहे तिथे मी आहे. जिथे दया आहे तिथे माझं वास्तव्य आहे. मी तुमच्या डोळ्यातलं अश्रू पाहते, मी तुमच्या हृदयातील वेदना ऐकते आणि मी तुमच्या प्रत्येक प्रार्थनेला प्रतिसाद देते. फक्त श्रद्धेचा दिवा विझू देऊ नका, कारण श्रद्धाच मला तुमच्यापर्यंत आणते. जर तुम्ही धैर्याने अन्यायाविरुद्ध उभे राहिलात तर मी तुमच्या प्रत्येक पावलावर बळ देईन. जर तुम्ही सत्कर्माचा मार्ग धरलात तर मी तुमचं रक्षण करीन आणि जर तुम्ही सदैव सत्याला धरून ठेवलं तर जगातील कुठलीही शक्ती तुम्हाला हरवू शकणार नाही. लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. तुमच्यासोबत तुमची माता दुर्गा सदैव उभी आहे. देवींचा राक्षसांना इशारा. ऐका रे कलियुगी राक्षसांनो, तुम्ही कितीही मुखवटे लावले तरी माझ्या नजरेतून सुटू शकत नाहीत. तुम्ही पाप लपवण्यासाठी धर्माचा चेहरा घातला, पण माझ्या डोळ्यांना सर्व काही दिसतं. स्त्रियांवर अत्याचार करणारे, निर्बलांना रडवणारे, भ्रष्टाचार आणि लोभाने समाज पोखरणारे, तुमचं रूप बदललं असेल पण तुमची राक्षसी वृत्ती तशीच आहे. आणि लक्षात ठेवा, मी कधीच अधर्म सहन करत नाही. माझ्या त्रिशूळाची धार पाप्यांच्या रक्ताने भिजलेली आहे. माझ्या तलवारीवर अधर्मीचे मस्तक झुकलेले आहे आणि माझ्या सिंहाच्या गर्जनेने दुष्टांच्या हृदयात भय निर्माण होतं. हे अधर्म करणाऱ्यांनो, आज मी तुम्हाला शेवटचा इशारा देते आहे. सन्मार्गाला या, सत्याचा स्वीकार करा, नाहीतर माझा प्रकोप तुमच्यावर कोसळेल. तुमची सत्ता, तुमचा अहंकार, तुमचा लोभ सर्व काही राखेत परिवर्तित होईल. मी कालही राक्षसांचा अंत केला, मी आजही करेन आणि उद्याही करेल, कारण हेच माझं वचन आहे. धर्माचं रक्षण आणि अधर्माचा नाश हे लक्षात ठेवा. दुर्गे माताचा इशारा कधीच खोटा ठरत नाही. माझ्या क्रोधाग्नीपासून कुणीही वाचू शकत नाही. आता वेळ आली आहे अधर्म संपवण्याची. माझ्या लेकरांनो, अंधकार कितीही दाटला तरी प्रकाशाला कधीच थांबवता येत नाही. असत्य कितीही मोठं झालं तरी सत्याला कधीही हरवता येत नाही, कारण शेवटी विजय नेहमी धर्माचाच होतो. रामायणात धर्म जिंकला, महाभारतात सत्याचा विजय झाला आणि या कलियुगातही तेच होईल. पण त्यासाठी तुम्ही सज्ज व्हायला हवं. नवरात्र हा केवळ नृत्य, आरास, गोडधोड खाण्याचा काळ नाही. तो आहे जागृतीचा काळ, तुमच्या अंतःकरणातील दिवा पेटवण्याचा काळ.
जर प्रत्येक घरात सत्याचा दिवा पेटला तर कुठल्याही राक्षसाला या भूमीवर वा वावर नाही. तुम्ही प्रेम बोला, तुम्ही दया पसरवा, तुम्ही दुर्बलांना आधार द्या, कारण हेच माझं खरं पूजन आहे. फुलं आणि अगरबत्ती मला प्रिय आहेत, पण त्याहून जास्त प्रिय आहे तुमचं निर्मळ मन. अधर्म कितीही मोठा झाला तरी एक सत्य अढळ आहे. सद्गुणांचा प्रकाश अखेरीस अंधकाराचा नाश करतो. माझ्या लेकरांनो, तुम्ही जर धैर्याने धर्माचा मार्ग धरलात तर माझा आशीर्वाद सदैव तुमच्या डोक्यावर असेल. मी आहे दुर्गा, मी आहे विजयाची देवता आणि मी वचन देते, धर्मासाठी लढणाऱ्यांचा पराभव कधीच होणार नाही. जय माता दी. मित्रांनो, हा DurgaMata चा दिव्य संदेश तुम्हाला कसा वाटला? जर हृदयाला भिडला असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्र परिवारांपर्यंत शेअर नक्की करा. काही चुकलं असेल तर माफी असावी आणि बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. दररोज अशाच प्रेरणादायी आणि भक्तिभावाने भरलेले व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा दाबायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये नक्की लिहा जय माता दी, कारण प्रत्येक कमेंटमध्ये घेतलेलं तिचं नाम तुमचं जीवन प्रकाशमय करेल. नवरात्रीत माता दुर्गेची कृपा तुमच्या कुटुंबावर सदैव राहो, हीच मी दुर्गा माताच्या चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.